खरं तर या शेतकऱ्यांची एकंदरीत विदारक अशा प्रकारची परिस्थिती काय आहे, या राज्यामध्ये शेतकरी किती बेहाल आहे, शेतकरी किती हतबल आहे, शेतकरी हा जगण्याकरता कशा प्रकारे धडपड करतोय, त्याचं जिवंत उदाहरण दोन दिवसापूर्वी या महाराष्ट्रानं पाहिलं.
प्रस्ताव मांडलाच
दैनिक सामनामध्ये आणि सगळ्याच
थांबलो मी, प्रस्ताव तर मांडा पहिले सांगू.
वृत्तवाहिन्यामध्ये एक पासष्ट सत्तर वर्षाची एक गृहिणी,
आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब, प्रस्ताव मांडलेलाच नाही, प्रस्तावावर आपण डायरेक्ट बोलायला सुरुवात केली. पहिली मला आपल्याला सूचना आहे की प्रस्ताव मांडावा आणि मग पुढे सुरू करावा.
आपण एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अभिमन्यू पवार शांत घ्या, जरा शांत घ्या.
बर चालतंय जाधव साहेब, आता चालतंय, चालू द्या, आता
सांग नाही नाही सच नाही, एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट. याच्यामध्ये हे अकॅडमिक डिस्कशन, याच्यामध्ये काही फार कोणाबद्दल असं नाही. मला वाटतं मी केलंय ते बरोबर आहे, सचिवाने आपल्याला चुकीचं सांगितलं असं माझं समज आहे. एक मिनिट, मी याच्यावर भाषण केलं पाहिजे प्रस्तावावर. मी म्हटलं की दोनशे त्र्याण्णव वर मी बोलायला उभा आहे, मी भाषण करेन, मी भाषण केल्यानंतर आपण प्रस्ताव वाचून दाखवाल अशी एक प्रथा आहे. पण आपण म्हणता त्या पद्धतीने मी काय करावं तेवढं मला मार्गदर्शन करा.
आपण कंटिन्यू करा.
<laughs> म्हणजे मी बोललो तेच बरोबर आहे अध्यक्ष महोदय. आपण त्याच्यानंतर हा प्रस्ताव वाचून दाखवायचा असतो. अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव वर आपण या ठिकाणी सभागृहामध्ये चर्चा करायला उभे आहोत आणि हा प्रस्ताव पूर्णपणे शेतकऱ्यांशी संबंधित अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. मी सांगितलं की शेतकऱ्यांची या महाराष्ट्रामध्ये काही दैना आहे, शेतकऱ्यांचं काही विदारक अशा प्रकारची परिस्थिती आहे, सरकारचं शेतकऱ्यांच्याकडे किती दुर्लक्ष आहे, याचं जिवंत उदाहरण म्हणून परवाच्या दिवशी चार दिवसापूर्वी एक पासष्ट ते सत्तर वर्षाची एक गृहिणी महिला, सहकार मंत्री आपण फार काय मनाला लावून घेऊ नये, परंतु आपल्याच जिल्ह्यातल्या आणि आपल्याच मतदारसंघातल्या सहकार मंत्र्यांच्या मतदारसंघातली एक गृहिणी डोक्यावर पदर घेऊन आपल्या नवऱ्याच्या खांद्यावर जोखड ठेवून, म्हणजे बैलाच्या जागी तिने नवऱ्याला झुंपलं गेलं आणि नवऱ्याला ती ते नांगर ओढायला, ते जोत ओढायला लावत होती.
त्याच्यावर बरीच नावं नाही आहेत अजून काही.
काय त्या माऊलीच्या मनाला काय वाटले असेल, किती वेदना झाल्या असतील, किती घरं पडली असतील, परंतु आमच्या सरकारला मात्र त्या संदर्भामध्ये काहीही देणं घेणं नाही. तो विषय गांभीर्यानं आमचे सहकारी नानाभाऊ पटोले यांनी मांडला.
मांडण्याची कदाचित पद्धत थोडी फारच आक्रमक होती, आपण त्यांना सस्पेंड केलं. दुसऱ्या दिवशी सत्त्याण्णव अन्वये हा प्रस्ताव मी या ठिकाणी आणला, आपण त्याला मान्यता दिली नाही. आणि उद्या जो विरोधी पक्षाचा जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव असतो त्या प्रस्तावाच्या माध्यमातून माध्यमातून आपण सदनासमोर या, सरकारसमोर या अशा प्रकारचे माननीय अध्यक्ष महोदयांनी निर्देश दिले. आम्ही सकाळपासून वाट बघत होतो की सत्त्याण्णवचा प्रस्ताव, याचा अर्थ असा की सभागृहासमोरचं सगळं कामकाज बाजूला सारून त्या सत्त्याण्णव अन्वये, नियम सत्त्याण्णव अन्वये त्या प्रस्तावावर चर्चा सुरू करणं, याचाच अर्थ त्या प्रस्तावाचं गांभीर्य, याचाच अर्थ त्या प्रस्तावाची गांभीर्यानं दखल घे सरकारनं किती घेतली आहे आणि त्या ज्याच्या बाबतीत ही दखल घेतली आहे त्याच्या बाबतीत त्या वर्गाला, त्या समूहाला त्या ठिकाणी संदेश जातो की आमच्या पाठीमागं कोणतरी आमच्या पाठीमागं उभं आहे, आम्हाला कोणाचा तरी आधार आहे. परंतु तशा प्रकारे काय आपण सरकार म्हणून त्या प्रस्तावाला चर्चेला काही मान्यता दिली नाही आणि म्हणून आता आपण या प्रस्तावासमोर त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतो आहोत. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी प्रस्तावामध्ये सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की आपण अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी म्हणजे मे मध्ये मे महिन्यामध्ये अवेळी पाऊस पडला आणि ह्या अवेळी पाऊस पडल्यामुळं अनेक ठिकाणी नदे नाले हे भरून वाहिले. नदे नाले आपल्या त्या ठिकाणी प्रवाह आहेत किंवा त्या एकंदरीत ते नाल्यांची एकंदरीत म्हणजे प्रवाहाची हद्द आहे, ती हद्द ओलांडून त्यांनी अनेक ठिकाणी तो पाऊस प्रचंड प्रमाणामध्ये पडल्यामुळं अनेक ठिकाणी नद्यांचं पाणी पात्राबाहेर गेलं, अनेक ठिकाणी दरडी कोसळून संपूर्ण जीव जनजीवन विस्कळीत झालं. केळी असतील, पेरू असतील, द्राक्ष असतील, डाळिंब असेल, धान म्हणजे भात असेल, कांदा असेल, या सगळ्या प्रकारच्या शेतीचं पुरेपूर वाटोळ या ठिकाणी लागलं आणि शेतकरी हा पूर्णपणे हवालदिल झाला. अध्यक्ष महोदय, हा पाऊस अवेळी पडला. अशा पद्धतीचा पाऊस खरं तर अवेळी पडल्यानंतर पुन्हा पाऊस हा रेग्युलर पडतो, परंतु चौदा मेला जो पाऊस सुरू झाला तो पाऊस जवळजवळ कायमच सुरू झाला. मध्यंतरी या पावसानं पूर्णपणे दडी मारली होती आणि दडी मारलेल्या पावसामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर या पावसानं खूप मोठी दाणादाण सर्वांची उडवलेली आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण जर बघितलं तर एक एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी दोनशे सदुसष्ट मराठवाड्यातल्या या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दोनशे सदुसष्ट आत्महत्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांनी हे जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत केल्या आणि जवळजवळ गेले पंधरा वर्षभरामध्ये अनेक जवळजवळ हजारो शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या आत्महत्या केल्या. आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, आपण मागच्या निवडणुकीच्या पूर्वी या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं त्यांच्या अपेक्षा वाढवल्या होत्या, त्यांच्या समोर फार मोठी स्वप्न उभी केली होती की आम्ही सात बारा कोरा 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 आणि कोरा करू. कोरा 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 केला, त्यांच्याकडून सत्तेवर येण्याचं काम केलं आणि आता आम्ही आमच्या सोयीनं या ठिकाणी सरकार सांगतंय की आम्ही शेतीला या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचा कर्जमाफ तर करणारच आहोत, परंतु योग्य वेळेला आम्ही कर्जमाफ करू. योग्य वेळ म्हणजे कधी? निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही आला लोकांना आश्वासनं दिलेत, ती आश्वासनं दिलीत, ती निवडणुकी करता दिलीत. आता पुढच्या निवडणुकीपर्यंत शेतकऱ्यांनी वाट बघायची का? तशाच पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण महिलांना सांगितलं, महिला भगिनींना सांगितलं, लाडक्या बहिणी म्हणून सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला करून देणार आहोत. आता आपण म्हणता आम्ही बोललो नाही असं म्हणत नाही, परंतु योग्य वेळेला आम्ही देऊ. म्हणजे तुमची ही निवडणूक योग्य वेळ ही लोकांच्या भावनेशी खेळून निवडणुका जिंकणं म्हणजे योग्य वेळ, लोकांच्या भावनेशी खेळ करणं आणि सत्ता मिळवणं ही योग्य वेळ, अशा प्रकारचा संदेश एक महाराष्ट्रामध्ये गेलाय. आणि हा केवळ संदेश नाही तर ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारला उत्तर द्यावं लागणार आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज नक्की कधी माफ करणार आहोत. आपली योग्य वेळ, ही योग्य वेळ म्हणजे ही वेळ कधी येणार आहे ही एकदा या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आपल्याला सांगावं लागेल आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित करावं लागेल. जो शेतकरी आत्महत्या करतोय, जो शेतकरी भयभीत झालेला आहे, जो शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला जोताला जोडून घेतोय, त्याला आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करावं लागेल. त्याला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एक निश्चित अशा स्वरूपाचा शब्द द्यावा लागेल आणि तो शब्द केवळ निवडणूक जिंकण्याकरता नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका आल्या आहेत, नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका आल्या आहेत. अध्यक्ष माझ्याकडे बघतो बाजार बघितलं तर चालेल, तुम्ही आता तिथे अध्यक्ष म्हणून आहात, पक्षाचे आमदार म्हणून नाही आहात, त्यामुळं तुम्ही माझ्याकडे बघत असताना मी सरकारच्या विरोधात बोलतोय असं समजण्याच्या ऐवजी तुम्ही अध्यक्ष आणि मी सदस्य, तुम्ही अध्यक्ष आणि मी सदस्य असं आपलं नातं आहे. आणि म्हणून जरा माझ्याकडे बघितलं तर
मी मी आपण चांगलं बोलताय म्हणून आपलं ध्यानपूर्वक ऐकतोय म्हणून आपल्याकडे बघतो.
असं होय, बरं बरं मग मला माहित नव्हतं हे आपलं बघण्याची पद्धत. आ होय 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 चालेल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय की आता जवळ जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका आल्या आहेत, नगरपालिका महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आल्या आहेत, म्हणून फक्त लोकांना गुळ लावण्याचं काम, त्यांच्या कोपराला गुळ लावण्याचं काम अध्यक्ष महोदय होता कामा नये या सरकारकडून. आणि म्हणून या सरकारनं केवळ निवडणुका जिंकण्याकरता म्हणून आम्ही लोकांच्या कोपराला गुळ लावत नाही, गुळ तर लावलाय पण कोणाच्या तोंडात काही जात नाही, अशा पद्धतीची सरकारची वागण्याची पद्धत आणि वृत्ती असता कामा नये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून ठोस अशा प्रकारचा सरकारने या ठिकाणी शब्द अध्यक्ष महोदय दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पर हेक्टरी या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भरपाई म्हणून सरकारनं किमान पन्नास हजार रुपयाची तात्काळ मदत करण्याची गरज आहे, तात्काळ मदत करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाहीत. सकाळी या ठिकाणी सभागृहामध्ये इथं प्रश्न उपस्थित करत असताना कोणीतरी सांगितलं की जिओ टॅगिंगच्या माध्यमातून वगैरे, अरे जर रेंजच नसेल, तिथं जर नेटवर्कच नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीने हे पंचनामे तुम्ही करायला सांगितलेत. सरकारच्या वतीनं अध्यक्ष महोदय हे सांगितलं गेलं की आमचे तलाठी ट्रेंड आहेत, आमचे सर्कल इन्स्पेक्टर ट्रेन आहेत, आमचे तहसीलदार ट्रेन आहेत. आम्ही मान्य करतो तुमचे सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी जरूर ट्रेन असतील, पण सर्वसामान्य शेतकरी अजून पुरेपूर ट्रेन व्हायला आपल्याकडे अजून खूप वेळ आहे. अजून त्याला ट्रेनिंग देण्याची आवश्यकता आहे, अजून त्याला त्याच्या संदर्भामध्ये जाणीव आणि जाणीव जाणीव करून देणं ही सुद्धा आपल्या सर्वांची गरज आहे. त्याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे पंचनामे केवळ आपण ऑनलाईन पद्धतीनं करण्याच्या ऐवजी ऑफलाईन देखील पद्धतीनं केले पाहिजेत, अशा प्रकारची माझी तुमच्या सर्वांच्याकडे मागणी आहे, सरकारच्याकडे मागणी आहे. त्याचबरोबर त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अध्यक्ष महोदय नुकसान भरपाई देणं, सरसकट नुकसान भरपाई देणं हा सुद्धा सरकारनं निर्णय घेतला पाहिजे. त्यांची कर्जमाफी करणं हा सुद्धा सरकारनं निर्णय घेतला पाहिजे. सरकारनं म्हटलंय की आम्ही आता प्रत्येकाला सौर ऊर्जा पंपाच्या माध्यमातून या ठिकाणी वीज देणार आहोत. सौर ऊर्जा पंपाकरता लाखो लोकांनी त्या ठिकाणी पैसे भरलेले आहेत, लाखो लोकांनी. सर्वांना मिळते सौर ऊर्जा पंपाचं कनेक्शन? अध्यक्ष महोदय, असंच झालं. एक रुपया पीक संरक्षण विमा योजना म्हणून एक रुपयात आम्ही शेतकऱ्याचा पीक विमा उतरतोय असं सांगितलं गेलं. शेतकऱ्याकडून एक एक लाख एक एक रुपया गोळा केला गेला आणि ज्या विमा कंपन्या आहेत सहकार मंत्री, त्या विमा कंपन्यांचं उखळ पांढरं झालं हे आता सरकारच कबूल करतंय. त्यावेळेला सरकारनं त्या एक रुपया विमा पीक विमा योजनेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भलावण केली, खूप मोठी स्वतःची पाठ स्वतःच्या हाताने थोपटून घेतली. आम्ही कसा एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी विम्याची रक्कम देणार आहोत म्हणून सांगितलं आणि शेवटी त्याच सरकारला या सभागृहामध्ये कबूल करावं लागलं की विमा कंपन्यांनी आम्हाला फसवलं, विमा कंपन्यांनी फसवलं. एक रुपया आपण शेतकऱ्यांकडून घेतो पण बाकीच्या हप्त्याचे पैसे सरकार म्हणून देतो. सरकार म्हणजे कोण? सरकार म्हणजे तुम्ही आम्ही, सरकार म्हणजे सर्वसामान्य माणूस, सरकार म्हणजे सर्वसामान्य जनता. दिसायला जनतेच्या खिशातून एक रुपया गेला असं वाटत असेल, परंतु हप्त्याची बाकीची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खिशातूनच गेली, शेतकऱ्यांच्या खिशातून गेली. आज शेतकऱ्याला आपण सांगतो की सहा हजार रुपये आपण तुम्हाला त्या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना म्हणून आपण तुम्हाला निधी देतो, त्याच्याकडून आपण किती रुपये वसूल करतो? एखादी फवारणी करायची असेल, बी बियाणं घ्यायचं असेल, त्याला त्या ठिकाणी कुठलीही खतं घ्यायची असतील तर कमीत कमी अठरा टक्के अठरा टक्के जीएसटी घ्यावी लागते. आज कुठलंही पीक घ्या, कुठलंही पीक कुठलंही पीक घेतलं तर वर्षातून किमान साठ हजार रुपये हेक्टरी खर्च हा शेतकऱ्याला फवारणी करता, बियाणा करता, खतां करता, मजुरी करता हा किमान साठ हजार रुपये खर्च येतो. अठरा सकष्टोदरसे मंत्री महोदय, आपण त्याच्याकडून एका शेतकऱ्याकडून हेक्टरीच्या एकराच्या माग आपण जवळजवळ अकरा हजार रुपये घेतो. अकरा हजार रुपये आपण त्याच्याकडून घेतो. आपण काही त्याला फुकट देत नाही. आपण फक्त या ठिकाणी आव आणतो, आपण मोठमोठी प्रसिद्धी करतो, आपण मोठमोठे फलक लावतो. आता आपण तिथे बाहेर बोर्ड लावलाय सगळीकडे, अख्ख्या विधान भवनात बोर्ड आहेत. काय बोर्ड आहे अध्यक्ष महोदय? त्या ठिकाणी बोर्ड काय लावलेला आहे? चला घडवू विकसित महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट.